लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला चांगलं यश प्राप्त झाल्यानंतर महायुतीचं धाबं दणाणलं. झालेल्या चुका महायुतीनं टाळण्याचा निर्णय घेतला असून त्या दृष्टीनं महायुतीच्या बैठका होत आहेत. भारतीय जनता पक्षानं यात आघाडी घेतली. मतदारसंघ निहाय आढावा घेत कशा पद्धतीनं पुन्हा राज्यात सत्ता प्रस्थापित करण्यासाठी जागा जिंकता येतील याचा विचार सुरू केलाय. दुसरीकडे महाविकास आघाडीमधील नेत्यांनी सुद्धा आता हुरळून जाऊ नये तर अधिक जोमानं लक्ष देऊन वेळ प्रसंगी रणनीती बदलून निवडणुकीच्या तयारीला लागलं पाहिजे असा इशारा शरद पवार यांनी दिलाय. शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना निवडणुकीच्या कामाच्या तयारीचे संकेत दिले आहेत. मात्र स्वतः शरद पवार हे सुद्धा तयारीला लागलेले आहेत. मतदारसंघ निहाय माहिती आल्यानंतर लगेचच महाविकास आघाडीची एकत्रित बैठक पार पडून 288 जागाबाबत चर्चा होणार आहे. त्यापूर्वी शरद पवार यांनी आपली जमिनीवरील सर्व यंत्रणा कामाला लावून विधानसभा मतदारसंघांच्या जागांबाबत इत्यंभूत माहिती गोळा करायला सुरुवात केली. ही माहिती हाती आल्यानंतर शरद पवार विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखतील. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला नेत्रदीपक यश मिळालं होतं. महाविकास आघाडीनं राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी 30 जागांवर विजय मिळवला होता. शरद पवार यांच्या पक्षानं एकूण 10 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 8 जागांवर शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झाले, तर सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदे यांचा निसटता पराभव झाला होता. शरद पवार गटाचा 80% स्ट्राईक रेट हा पक्षासाठी जमेची बाजू मानली जात आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही शरद पवार यांचा अनुभव ही महाविकास आघाडीची जमेची बाजू ठरू शकते. लोकसभा निवडणुकीत उमेदवारांच्या निवडीपासून ते प्रचाराच्या रणनीतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं नियोजन अचूक ठरलं होतं. शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यानंतरच महाविकास आघाडीला 30 पेक्षा अधिक जागांवर विजय मिळेल असं भाकीत केलं होतं आणि हे भाकीत जवळपास खरं ठरलं. लोकसभा निकालाची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीला निश्चितपणे होईल आणि राज्यात सत्ता बदल अटळ असल्याचा ठाम विश्वास शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत व्यक्त केला होता. शरद पवार यांनी आपल्या पक्षातील नेत्यांकडून स्थानिक परिस्थितीचा आढावा तातडीनं मागून घेतलाय. कोणत्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि कोणत्या मतदारसंघांमध्ये आपल्याला अधिक संधी मिळू शकते याबाबत त्यांनी अहवाल मागवलाय आणि त्यानुसार राज्यात कोणत्या ठिकाणी किती जागा लढायच्या याबाबतचा विचार सुरू केल्याची माहिती पक्षातील नेत्यांनी दिली.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर बोलताना माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की शरद पवार यांनी आता कामाला जोरदार सुरुवात केली. आमच्या पक्षाला किती जागा वाट्याला येत आहेत याचा विचार न करता थेट कामाला सुरुवात करणार ही शरद पवार यांची खासियत आहे. त्या पद्धतीनं त्यांनी कामाला सुरुवात देखील केली. मतदारसंघांमध्ये स्वतः शरद पवार भेटी देत आहेत आणि नवीन उमेदवार शोधत आहेत. या निवडणुकीत जास्तीत जास्त नव्या उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. ज्यांची जिंकून येण्याची क्षमता आहे आणि जे प्रामाणिकपणे लोकांसाठी लढणार आहेत अशा उमेदवारांचा शरद पवार शोधात आहे. तसेच उमेदवारांना निवडणुकीचे तिकीट दिले जाणार आहे. पवार यांना सोडून गेलेल्यांना परत न घेण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे त्याबाबत विचार केला जाणार नाही. नव्या आणि स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवारांचा विचार शरद पवार करत असल्याचं धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं.